चलो बुद्ध की ओर असा संदेश देत सर्वधर्म समभाव संकल्पनेतून जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी येत्या दोन मार्च रोजी ऐतिहासिक काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्त विविध दहा देशातील दोनशे पन्नास धर्मगुरू, भंते, भिक्खू संघाच्या उपस्थितीत व पूजनीय दलाई लामा यांच्या मंगलमैत्रीत ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद व जाहीर धम्मसभा नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर होत आहे. या धम्म सोहळ्यासाठी केंद्रीय मंत्र्यांसह राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच असंख्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले तर स्वागताध्यक्ष रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे हे असतील. या धम्म सोहळ्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी नगरसेविका दीक्षाताई दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी केले आहे. या भव्य सोहळ्याच्या नियोजनासाठी काल सायंकाळी केडर प्रमुख दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनात सातपूर शहरातील सर्व धर्मीय सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांना सहभागी करून घेण्यासाठी प्रमुख केडर पदाधिकारी, मित्र परिवार तसेच माथाडी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन हॉटेल मसालाज वन येथे करण्यात आले होते. या नियोजन बैठकीत सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे यांच्यासह केडर पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाच्या नियोजनाबाबत विविध सूचना व मते व्यक्त केली.
नाशिक शहरातील बौद्ध धम्म सोहळ्याचे लागले वारे, फुलली सारी धरणी, तेजोमय चंद्र सूर्य तारे, बुद्धम शरणम गच्छामीचे घुमतील निळ्या नवी नारे, आचरला तथागताचा धम्म जीवन फुलून जाईल सारे, आता दीप होऊन पंचशिलेचे उघडे दारे, धम्म चक्रघात गतिमान वेगाने फिरतील चोवीस आरे, तथागताचा धम्म आहे त्या जगाचे तारणारे, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईने आम्हास मिळाले सद्धम्माचे किनारे. अनेक वर्ष सरले, हे धम्म कार्य आता परत एकदा हाती घ्या रे. एकच ध्येय, एकच ध्येय मनी बाळगून बाबासाहेबांचे स्वप्न साकार करूया रे. हा भारत बौद्धमय करूया रे, हा भारत बौद्धमय करूया. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
परिवार असेल, परिसरातील नागरिक असेल, आपले धम्मबांधव असेल किंवा मित्रपरिवार असेल, आपण त्यांना या बौद्ध धम्म मेळाव्यास आवाहन करायचं आहे येण्यासाठी, एवढं बोलतो.
प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठा दोन मार्चला धम्म परिषद होणार आहे गोल्फ क्लब मैदानावरती. सगळ्यांना ही विनंती आहे, सगळ्यांनी पांढरे वस्त्र घालून सगळ्यांनी तिथं उपस्थित राहा.
युद्ध नको, बुद्ध पाहिजे हा विचार खूप चांगला आहे. बुद्ध धर्माने सगळ्यांना शांतीचाच मार्ग शिकवलेला आहे. तो खूप सुंदर मार्ग आहे. आजच्या कठीण जीवनाप्रसंगी शांती कुठेच मिळत नाही, तो शांतीचा मार्ग स्वीकारावा सगळ्यांनी.
सर्वांनी एकत्र येऊन जे कार्यक्रमाचे नियोजन करणार आहे, भाग्य शांतता पूर्ण सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहायचं. सर्वांना व्हाईट कपडे घालून घरच्यांना घेऊन सर्वांनी दोन तारखेला या अशी नम्र विनंती. जय भीम, जय बुद्ध.
भाऊ बोलले की बुद्ध नको युद्ध हवे, व साहेबांनी सांगितलेलं आहे की संगतीला वेगळे आणि पंक्तीला वेगळे असं नसून सर्वांनी सोबत उद्याचा कार्यक्रम दोन तारखेचा हा यशस्वीरित्या पार पाडावा आणि प्रत्येकाने तिथे येऊन मी खूप भारी, मी खूप शायरी हे करण्यापेक्षा प्रत्येकाने जबाबदारी घेतली पाहिजे. मला नारायणजींनी सांगितलं का महेंद्र ठाकरे तुम्ही खुर्ची लावा तर मी खुर्ची लावेल, पाणी वाटतं पाणी वाटेल, जेणेकरून आपले भाऊबंद येणार आहे तिथे, आपल्या आयाबहीण येणार आहे, त्यांच्यासाठी आपण किती आणि कशा सुविधा देतोय त्यासाठी खरी मीटिंग आहे. तर प्रत्येकाने मला वाटतं की आपली आपली जबाबदारी घ्यावी आणि हा कार्यक्रम यशस्वी पार पाडावा एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
मंगेश भाऊने अतिशय चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्या मार्गदर्शनाचं आम्ही पूर्ण पालन करून सहकुटुंब, सहपरिवार व आमचं सखे सोयरे गणवाग गणगोत घेऊन आम्ही मेळाव्यात उपस्थित राहू असं सर्वांना आवाहन करतो. जय भीम.
कोणत्याही पक्षाचा हा कार्यक्रम नसून सगळ्यांनी कोणत्याही जात धर्म न बाळगता बौद्ध हवा हा जो संदेश दिलेला आहे, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी जे दोन तारखेचा कार्यक्रमचं आयोजन केलं आहे गोल्फ क्लब इथे, सर्वांनी पाच पंधरा वर्ष घालून आपण आपल्या फॅमिली सगळ्यात व आपल्या नातेवाईकांना घेऊन सगळ्यांना घेऊन ठीक चार वाजता गोल्फ क्लब इथे जमा होणे ही नम्र विनंती. इथे थांबतो. जय भीम.
संभाव प्रकाश लोंढे एकच नाव. या या बौद्ध परिषद धर्म परिषदमध्ये सर्व जाती धर्माचे लोक सामील होणार आहे हे आम्हाला माहीत आहे. तर सर्वांनी ही बौद्ध धर्म परिषद यशस्वी करावी, सर्वांना ही विनंती. जय भीम.
नानाजी लोंढे, ॲडव्होकेट दीक्षाताईजी लोंढे, भूषण भाऊजी लोंढे, आमचे परममित्र धीरज भाऊ शेळके, तसेच उषाताई शेळके या सगळ्यांच्या मदत आव्हानाला प्रतिसाद देत आपण देखील दोन मार्च रोजी आपल्या लहान लेकरांसह, माता भगिनींसह, माता भगिनी आणि आपल्या घरातील सगळ्या वडीलधाऱ्या छोट्या मोठ्या थोर माणसांना घेऊन आपण काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या कार्यक्रमाला देखील सहभागी व्हावं.
प्रचंड गर्दीने जमावे, सर्वांनी सफेद परिधान घालून, सफेद वेश परिधान घालून जमावे. लोंढे परिवारांच्या या याला सर्वांनी हजर व्हावे अशी नम्र विनंती.
बहुजन संस्कृतीचे प्रवर्तक, भारताचे सर्वश्रेष्ठ सुपुत्र, विश्ववंदनीय स्वयंप्रकाशित दुःखमुक्तीचे शास्ता तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्मास अनुसरून दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या निमित्तानं हे अभिवादन सदा सभा आपली प्रत्येक वर्षी असते. सर्व इथं बसलेले माझे बंधू असतील, यांनी खूप सुंदर सूचना केलेली आहे. सुरुवातीला आपण आपल्या परिवारापासून सुरुवात करायची. आपल्या परिवाराला घेऊन आपण अनंत कान्हेरे मैदान गोल क्लब येथे आपण पाच वाजता उपस्थित राहायचं. सफेद वस्त्र परिधान करून आपण तिथं खऱ्या अर्थानं आलो पाहिजे. आणि बौद्ध धम्म परिषद ही आपल्याला काही नवीन नाही. आपण अशा अनेक बौद्ध धम्म परिषदा केलेल्या आहेत. काळाराम मंदिर सत्याग्रहाचा जसा उत्सव असतो, खऱ्या अर्थाने ती अभिवादन सभा असते, आपण त्या सभेला उपस्थित राहायचंच आहे. पण आपण सातपूर शहराच्या प्रत्येक बुद्धविहार, जे सत्तावीस आपल्याकडे बुद्धविहार आहे, त्या सत्तावीस बुद्धविहाराच्या सर्व कमिटीचे एक एक दोन दोन जण इथं जमलेले, किंवा त्या लोकांशी चर्चा करून सर्व लोकांना तिथं कसं आणता आले पाहिजे, आपल्या बौद्ध धर्माची शिकवण कशी आहे ही कशी दाखवून दिली पाहिजे. खऱ्या अर्थानं हा काय स्पेसिफिक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यक्रम नाही, हा सर्व जाती धर्मातली सर्व पक्षीय कार्यक्रम आहे, हा पक्षविरहित कार्यक्रम आहे. हा ह्या कार्यक्रमाला आपण केडरने किंवा आर पी आयने किंवा सर्वपक्षीय लोकांनी सहभाग घेतलाच पाहिजे. यासाठी ही खऱ्या अर्थानं मोटिवेशन आढावा बैठक ही. आपण काही कोणाला बळजबरी करायची नाही, जो तो त्याच्या याच्या मन मनाने आलं पाहिजे. खऱ्या अर्थानं हे करत असताना काही सूचना आहे, काही आपल्या महिला मंडळ आपण तिथं नियोजन केलेलं आहे. समजा वीस हजार खुर्च्या लावलेल्या आहे, वीस हजार खुर्च्या लावल्या असताना लेडीज कुठं बसतील, पुरुष कुठं बसतील. आज खऱ्या अर्थानं आपण प्रमुख पदाधिकाऱ्यांची ही बैठक बोलवली. ह्या बैठकीतून ज्या ज्या सूचना प्राप्त प्राप्त झालेल्या आहेत ते आमचे सन्माननीय संदीप शिंदे असतील यांनी त्या लिहून घेतलेल्या आहे, त्याच्यावरती अंमलबजावणी होणार आहे. आपण दोन तारखेला होय मी येणार आहे, होय रामदासजी आठवले येणार आहे, होय किरण रिजिजू येणार आहे, होय सन्माननीय व भंते धम्मगुरू आपले सुगत येणार आहेत, तसं तुम्ही म्हणा होय मी परिवारासोबत येणार आहे आणि ह्या धम्म परिषद ही यशस्वी करून दाखवणार आहे. ही धम्म परिषद आपण एकमेकांचं सिंहावलोकन करायचं आहे. मागच्या वर्षी आपण काय केलं, ह्या वर्षी आपण काय करणार आहे, हे ताकदीने आपण तिथं आलो पाहिजे, तुमची एकजूट दाखवली पाहिजे. हा काय स्पेसिफिक एखाद्या समाजाचा कार्यक्रम नाही, हा सर्वधर्मीय कार्यक्रम आहे. सर्वांनी ताकदीने यावं. आलेल्या सर्वांचे मी इथं आभार मानतो. ह्या ही जी बैठक, खरं ह्या बैठकीचं नियोजन ज्यांनी केलं ते दीपक उबाळे, संतोष पवार यांचं टाळ्यांच्या गजरात पहिले स्वागत करा. सर्वांनी नियोजन केलं, खूप सुंदर नियोजन केलं, त्याबाबत मी त्यांचे आभार मानतो आणि आलेल्या प्रत्येकाचे पुन्हा एकदा आभार मानतो. होय मी पण येणार आहे, तुम्ही पण या, हे वाक्य करतो आणि तुम्ही सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहायचंय. जे जे साधन भेटेल ते, नाही भेटेल बस भेटेल, बस केलेले आहे, बसनी या, तुमच्या स्वतःच्या गाडीने या, तिथे येऊन कार्यक्रम पूर्ण बघायचा आहे आणि त्याशिवाय निघायचं नाही, एवढी सूचना करतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
सर्व बौद्ध विहार विविध भागातील नागरिकांपर्यंत प्रचार प्रसार करत मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहतील. तसेच नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी उपस्थित केडर पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. या नियोजन बैठकीत सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, मंगेश वाघमारे, संतोष पवार, दिनेश जाधव, रविमामा पालवे, नाना जाधव, विनायक साताळे, दीपक उबाळे, मलिक काळे, मनोज अहिरे, संजय जगताप, गणेश बत्तिशे, मनीष डोलियानी, सुनील पवार, रोहन पाटील, अजय मल्ल, कमलेश पगारे, शरद काळे, शुभम काळे, चेतन खैरनार, दिगंबर पगारे, अमोल पगारे, विकास नेटावटे, राहुल बोरीचा, सचिन तुपे, संदीप तायडे, महेंद्र ठाकरे, सनी सोनवणे, किरण साळवे, राजेश शिरसाट, राहुल जाधव, विजू तालखे, पंकज वाघ, विजू काळे, मोहन महाले, पंकज वाघ, संदीप वाघ, विकी त्रिभुवन आदी पदाधिकाऱ्यांसह सातपूर शहरातील दोनशे केडर सभासद उपस्थित होते.